नीरा नदीवरचा बंधारा दुरुस्ती न झाल्यामुळे माळशिरस तालुक्यातील ग्रामस्थांचे जलसमाधी आंदोलन. माळशिरस तालुक्यातील गणेशगाव येथील नीरा नदीवरील बंधारा फुटून चार वर्षे पूर्ण झाले तरी सुद्धा पाटबंधारे विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. यासाठी गणेशगाव व गिरवी या गावातील सर्व शेतकरी, शाळकरी व युवासेना यांच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आले. बंधाऱ्याच्या झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे जलसिंचनाचे काम पूर्ण होत नाही. याविषयी चार वर्षे व चार दिवसांपूर्वी निवेदन देऊनही नेहमीचाच पाटबंधारे खाते विभागाकडून तात्पुरता उपाय म्हणून माती मुरमाचा वापर केला जात आहे. त्याचा काहीच उपयोग होत नाही. या गोष्टींमुळे गिरवी व गणेश गावातील स्थानिक नागरिक तसेच ग्रामस्थ रस्ता नसल्याने त्रस्त झाले आहेत. नदीच्या पलीकडून अलीकडे येण्या जाण्यासाठी सोय नाही. शाळेत शिकणारी मुले गिरवीतून गणेश गावाला शाळेत जाण्यासाठी सायकलीचा वापर करीत होते. परंतु बंधाऱ्याच्या अपूर्ण कामामुळे भिंत न बांधल्यामुळे शाळकरी मुलांना चालतच शाळेत जावे लागत आहे. तसेच शाळा सुटण्याच्या दोन तास अगोदरच निघावं लागत आहे. त्यामुळे त्यांच्या शाळेच्या अभ्यासावर परिणाम होत आहे. पाटबंधारे खाते या बंधाऱ्याबाबत चालढकल करीत असल्याचा आरोपही युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांनी केला. यावेळेस जर बंधाऱ्याचा विषय पूर्ण केला नाही तर दोन्ही गावचे ग्रामस्थ व युवासेना आपले जलसमाधी आंदोलन तीव्र करेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
नीरा नदीवरील माळशिरस तालुक्यातील गणेशगाव या ठिकाणी गेले एक पाच ते सहा वर्ष झालं हा बंधारा तुटलेला आहे. फक्त डागडुजी केली जाते. डागडुजी म्हणजे काय, फक्त थोडा मुरुम टाकला जातो आणि तात्पुरतं डागडुजी करून हे दुरुस्त केलं जातं. आज चार ते पाच वर्ष झालं यांना साधी मंजुरी भेटत नाही. पाटबंधारे खात्याचा हा भोंगळ कारभार, फक्त यांना पैसे खाण्यासाठी मुरुम टाकतात आणि आपलं अं, पोट भागवतात. हा हा आमचा त्यांच्यावर एक आरोप आहे. आणि आम्ही मागल्या एक चार पाच महिन्यापूर्वी ह्याच ठिकाणी आंदोलन केलेलं होतं, तर आम्हाला तात्काळ हे ते भिंत बांधून देतो असं त्यांनी अं, हे केलेलं होतं, आश्वासन दिलेलं होतं. परंतु आज काय आहेत, चार पाच वर्षाची भिंत बांधली नाही आणि चार महिन्याची भिंत बांधली नाही. आजच्या घडीला शाळेतली मुलं हे गणेशगावहून गिरवीला जातात, त्या मुलांना अक्षरशः तिथून जाता येत नाही. ग- सायकल वगैरे घरी ठेवून आता ते चालत जातात. त्यांना शाळेच्या आधी एक दोन तास तिथून निघावं लागतं. हा विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. तरी पाटबंधारे खात्याला विनंती करतो की हे तात्काळ हा बंधारा सिमेंट कॉन्क्रीटचा पट करणं करून देण्यात यावा, अन्यथा यापेक्षाही उग्र आंदोलन करून आम्ही तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्येही बसून देणार नाही, हा मी तुम्हाला एक इशारा देतो.
Bureau report, Janadesh.